सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील ललित कला केंद्राची भारतीय जनता युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी काल संध्याकाळी 5च्या आसपास तोडफोड केली आहे. यावेळेला बंदोबस्तासाठी तैनात पोलीस उपनिरीक्षक सचिन गाडेकर यांच्यावर हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवत त्यांचं निलंबन झालंय. मात्र या सगळ्या प्रकरणात पोलीस उपनिरीक्षक गाडेकर यांना बळीचा बकरा बनवलं जात आहे असं प्रत्यक्षदर्शींचं मत आहे. कारण ललित कला केंद्राच्या कार्यालयाला काल सकाळपासूनच मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. अनेक पोलीस कॉन्स्टेबल आणि पोलीस अधिकारी ललित कला केंद्राभोवती तैनात होते. एबीपी माझानं सुद्धा शनिवारी दुपारी 1 वाजता याबद्दलची माहिती दाखवलेली. मात्र संध्याकाळी 5 वाजता अचानक हा सगळा बंदोबस्त दूर केला गेला, ज्यामुळे भारतीय जनता युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांना तोडफोड करण्यासाठी रान मोकळं झालं अशी चर्चा आहे. मग त्यानंतर पोलिसांनी जाणीवपूर्वक तोडफोड होऊ दिली का, हाही प्रश्न विद्यापीठाच्या आवारामध्ये सध्या विचारला जातोय. आपले प्रतिनिधी मंदार गोंजारी आपल्याला माहिती देतात. मंदार, या तोडफोडी प्रकरणी आणि पोलीस कॉन्स्टेबलवरती, पोलीस निरीक्षकावरती झालेल्या कारवाई संदर्भात सध्या चर्चा काय रंगतेय?
ज्ञानदा, खरं तर पोलिसांचं काम असतं एखादी परिस्थिती संवेदनशील बनल्यानंतर ती परिस्थिती निवळण्यासाठी प्रयत्न करणं आणि जो जमाव आहे त्याला वेळीच पांगवणं. मात्र या ठिकाणी पोलिसांनी एका अर्थाने तोडफोड करण्यासाठी रान मोकळं करून दिलं का असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण शुक्रवारी संध्याकाळी पुणे विद्यापीठाच्या ललित कला केंद्रामध्ये वादग्रस्त असं नाटक दाखवण्यात आलं आणि तेव्हापासून रात्रीपासून शुक्रवारच्या या ललित कला केंद्राला मोठा बंदोबस्त होता. शनिवारी सकाळपासून हा बंदोबस्त होता. एबीपी माझानी देखील दुपारी 1 वाजता याबाबतची बातमी दाखवलेली होती. तो बंदोबस्त दाखवलेला होता, पोलीस कसे तैनात आहेत हे दाखवलं होतं, ललित कला केंद्राच्या कार्यालयाला कुलूप कसं आहे हे दाखवलं होतं. मात्र संध्याकाळी 5 वाजता भारतीय जनता युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांचा मोठा जमाव या ललित कला केंद्राच्या बाहेर अनेक वेळेपासून म्हणजे जवळपास 1 तासभर त्या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झाली होती. पोलीस देखील बंदोबस्तासाठी तैनात होते. मात्र अचानक पोलीस कॉन्स्टेबल्सना बाजूला करण्यात आलं आणि या ललित कला केंद्राचं कार्यालय जे बंद होतं, कुलूप होतं, ते उघडून तोडफोड करण्यात आली, शाईफेक करण्यात आली आणि पोलिसांच्या उपस्थितीत हा सगळा प्रकार घडल्यामुळं पोलिसांनी जाणीवपूर्वक कॉन्स्टेबल्सना वरिष्ठांनी बाजूला केलं का आणि ही तोडफोड होऊ दिली का हा प्रश्न विद्यापीठाच्या आवारात विचारला गेला. त्यानंतर त्या ठिकाणी जे बंदोबस्तासाठी सकाळपासून तैनात होते त्या पोलीस उपनिरीक्षक सचिन गाडेकर यांचं निलंबन करण्यात आलं. एका अर्थाने त्यांना बळीचा बकरा बनवण्यात आलं, कारण त्या ठिकाणी अनेक पोलीस कॉन्स्टेबल्स बंदोबस्तासाठी होते, अनेक अधिकारी देखील होते. मात्र हे पोलीस कॉन्स्टेबल ऐनवेळी जेव्हा तोडफोड होत होती तेव्हा बाजूला का झाले, त्यांना बाजूला होण्यासाठी कोणी सांगितलं, या प्रश्नाचं उत्तर खरं तर पुणे पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, पुणे पोलीस आयुक्तांनी आणि त्या ठिकाणचे जे पोलीस उपायुक्त आहेत विजय मगर यांनी द्यायचंय. याची उत्तर देण्याऐवजी जे पोलीस उपनिरीक्षक सकाळपासून होते त्यांच्यावरती कारवाई दाखवून एका अर्थाने त्यांना बळीचा बकरा करण्यात आला. आणि ही काही पहिलीच घटना नाहीये. पुणे पोलिसांच्या निष्पक्षपणाबद्दल यामुळे पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. ज्ञानदा.
मंदार, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.